Hi guys, welcome to my channel. आंब्याच्या झाडाचे आंबे काढणार आहोत. दाखवतो बघा आंबा आपला. हा बघा आंबा, पूर्ण हा आंबा भरला होता, पण आंबा घेऊन गेला कोणीतरी. बघ, इथं आंबा होता या काठीला. मग आज आलो काढायला आंबे. आपल्या बरोबर आलेलं आहे आपलं पार्टनर. बघा गाईस, पार्टनर आंब्याला पिशवी आणली, ती खाते. कसे एवढे काटे मारले तरी पण आंबे काय गाईस घेऊन गेले. तर हे सर्व काटे काढू आणि मग आपले आंबे ते काढून आपण घरी नेऊ. पण घरातून बाहेर निघलं की हे दोन आणि आपल्या बरोबर येतातच. बघ, गवत खातात. अजून त्याच्या साईडला आणि वास एवढा भारी येतो गाईस. चला गाईस, आपलं काम झालेलं आहे, निघू आपण घरी. आपले पार्टनर अजून आले नाही, तर त्यांना आवाज येतो बघा. बाबा आले बघा गाईस, दोघे पण आले. चलो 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 चलो, आगे बढ़ो, आगे बढ़ो. दोघं पण गेले गाईस पुढे. शोआ, शोआ, show, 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 show. हा जो तला आहे त्यामध्ये गणपती विसर्जन करतात, पूर्ण आता खाली झालाय. पाऊस आला का भरेल. दोन मला.
कसला ना? हा. पद्धतीने आपला आंबा तयार.
हे असा पॅक केलेला आहे आंब्यांचा ट्रे.
काही 10 दिवसात आंबे पिकलेले आहेत. आपण ठेवलेले तुम्हाला दाखवतो. हे बघा काही पूर्ण पिकले आंबे. हे बघ.
वाव, कवडं आंबा.
हे बघा.
मामा, हे दोन पप्पांसारखं वाटतं.
कुठलं ये
हा.
बघ. कापून पहिले बघू आता आपण या आंब्याची टेस्ट.
मँगो लय मोठा आहे.
मँगो is खा टेस्ट.
ए प्लिन्शी. <laughs>
कसं आहे? गोड गोड.
कसं लागतं?
मस्त.
कसा लागत आहे मामा?
एक नंबर गाईड.
आहे, बघू टेस्ट कशी असते. एकदम गोड आहे मामा, एकदम गोड. मला ना दे ना. मामा पागल आहे. गोलूला शाने ना. ती बोलते मामा पागल आहे, म्हणजे गोलूला शाने ना. मोठी.